बात ऐसी है सिर्फ छत्रपति शिवाजी महाराज की मूर्ति नहीं टूटी है वो भी छत्रपति शिवाजी महाराज ने बनाया हुआ जो सबसे उनका प्यारा गढ़ किला था उसके ऊपर तो भ्रष्टाचार हुआ है उसमें उसमें पैसा खाया है ये लोगों ने यह बहुत ही गंभीर बात है मूर्ति इसलिए टूटी है कि उसमें जो व्यवहार हुआ है मूर्ति में कितना खर्चा हुआ है ऑफिशियल आने तो कोई बोलते हैं दो हजार करोड़ कोई बोलते हैं पांच सौ करोड़ कोई बोलते हैं तीन हजार करोड़ सामने आइए हाँ कितना खर्चा हुआ है उसमें से कितनी लागत लगी है कितना खर्चा हुआ है किसने कितना कमीशन खाया है शिवाजी महाराज के काम में जो शिवाजी महाराज ने इस तरह से यहां प्रशासन चलाया लोग आज भी कहते हैं कि अगर राज चला रहा है तो शिवाजी महाराज जैसे चला जनता की जो खेती है उसमें से एक काड़ी बोलते हैं उसको भी हाथ मत लगाइए ऐसा उनको ऑर्डर था उस वक्त अपने सरदारों को और अपने सैनिकों को जनता को तकलीफ मत दीजिए जनता के साथ कोई व्यवहार भ्रष्टाचार मत करिए वो महाराष्ट्र के शिवाजी महाराज उसका मूर्ति बनाने में हजारों सैकड़ों करोड़ का भ्रष्टाचार देवेंद्र फडणवीस खास एक नाथ शिंदे अब अजीत पवार जी ने कहा है कि मैं आंदोलन करूंगा उससे क्या होगा इस्तीफा दीजिए ये सरकार के खिलाफ भ्रष्टाचार हुआ है इस्तीफा दीजिए मूर्ति क्यों टूटी है भ्रष्टाचार हुआ है ना खुलकर बोलिए भ्रष्टाचार हुआ है इस्तीफा दीजिए और कहा नहीं भ्रष्टाचार करते लोग जहां जहां राष्ट्रवाद राष्ट्रभक्ति का मामला आता है वहां ये लोगों का भ्रष्टाचार है आई विक्रांत कोर्ट ने कहा ना अभी आई विक्रांत में जो मुलन ने बैठा एक नंगा आदमी बीजेपी का पचास करोड़ खा लिया उसने पचास करोड़ और देवेंद्र फडणवीस के ऊपर महाराष्ट्र का गुस्सा इसलिए है ये सभी मामले रफा दफा कर देते अब शिवाजी महाराज का मामला देखिए अभी आई एन विक्रांत का मामला कोर्ट ने वापस खुला किया है फाइल आई एन विक्रांत ये देवेंद्र फडनवीस का गृह मंत्रालय इस प्रकार से काम करता है कल आपने मालोर में क्या देखा क्या देखा आपने गृह मंत्रालय को श... शरा चाहिए कि उनके पुलिस के ऊपर हाँ, कुछ गुंडे उनके पार्टी के थुकते हैं उनके मुंह पर पुलिस के मुंह पर थुकते हैं जाकर देखा आपने कल जिस प्रकार से पुलिस को गालियां दे रहे थे अफसर को आ? ये तो गृह मंत्रालय के मुंह पर थूकने की बात है मैं तो यही कहूँगा आप कुछ भी कहिए क्या क्या भाई गृहमंत्री जी जो है हमारे गृहमंत्री का काम क्या सिर्फ अपने जो विरोधी है उनके खिलाफ एफ आई लॉन्च करो उनके खिलाफ जुटे मुकदमे दायर करो हाँ पैसा बनाओ यही काम चल रहा है आपके पुलिस के ऊपर आपके कार्यकर्ता सरेआम पब्लिक में थूकते हैं गालियां देते हैं आप क्या करते हैं आप अपने लोगों को पुलिस को वर्दी को प्रोटेक्ट नहीं करते आप महाराष्ट्र में वर्दी का सम्मान नहीं कर सकते तो इस्तीफा दीजिए आप क्यों बैठे हो आप खुलेआम पुलिस को देख लूंगा कर लूंगा आपको चिंता है पश्चिम बंगाल में क्या हुआ महाराष्ट्र में क्या हुआ देख राष्ट्रपति जी को चिंता है पश्चिम बंगाल की जरा महाराष्ट्र में जरा ध्यान दीजिए बोला बघा मला कोणाची नावं घ्यायची नाही ही गुंडागर्दी आहे मालवणात काल जे झालेलं आहे सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर राजकोट किल्ल्यासमोर सर्जेकोट किल्ल्यासमोर ही हा गृह खात्यावर महाराष्ट्राच्या थुंकण्याचा प्रयत्न आहे भाजपच्या गुंडाने बरं का त्यात कोणी आमदार असतील खासदार असतील मला त्यात पडायचं नाही पण देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांना लाज वाटली पाहिजे तिथे पोलिसांना सन्मान देऊ शकले नाहीत पोलिसांची प्रतिष्ठा राखू शकले नाहीत पोलिसांना संरक्षण देऊ शकले नाहीत भर रस्त्यावर पोलिसांची गर्दी फाडण्याचा प्रयत्न झाला फक्त आता पोलिसांवर तिथे हल्ले करण्यातच बाकी होतं तो। पोलिसांच्या तोंडावर थुंकण्याचा प्रयत्न काल झाला छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यासमोर काय करतात गृहमंत्री आणि गृहमंत्री समर्थन करतात त्या गोष्टीचं काय तर म्हणे त्यांची बोलण्याची स्टाईल आहे मग आम्ही बोलतो आमच्यावर का गुन्हे दाखल करता आमच्या लोकांवर कसले गुन्हे दाखल करता प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा नसून महाराष्ट्राची संस्कृती संस्कार हा या निमित्तानं पूर्णपणे फडणवीसांच्या काळामध्ये उद्ध्वस्त झालेला राष्ट्रवाद राष्ट्रभक्ती ही नावं घेतात तोंडी लावायला पण राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रवादाच्या नावाखाली या भाजपच्या लोकांनी जेवढा भ्रष्टाचार आणि व्यभिचार आणि अनाचार केलेला आहे ते तेवढा कोणी केला नसेल शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये हजारो कोटी रुपये खाल्ले आहेत त्या लोकांनी हेच पैसे निवडणुकीत राजकारणात वापरलेले आहेत खास करून सिंधुदुर्गात वापरले असतील इथे आय एन एस विक्रांत युद्ध नौका आमची भारतीय युद्ध नौका विक्रमी जिने विक्रम केला युद्ध जिंकण्याचा एकोणीसशे एकाहत्तरचा बांगलादेश त्या युद्धनौकेच्या व्यवहारात सुद्धा वाचवण्याच्या नावाखाली भारतीय जनता पक्षानेच पैसे खाल्ले अठ्ठावन्न कोटी रुपये हा चोर इथेच बसला मुलूंला त्याला वाचवण्यासाठी हे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री होताच पहिली सही कशावर केली असेल तर आय एन एस विक्रांत घोटाळाची चौकशी बंद करण्याचा हे चोरच आहेत ना हे चोरच आहेत ह्यांच्यावरती काय विश्वास ठेवायचा यांनी देशच विकून खाल्लेलं आहे त्याच्यामुळे शिवाजी महाराजांच्या संदर्भात भारतीय जनता पक्षानं केलेलं कृत्य हे अधम आणि नीच आहे शिवाजी महाराज असते तर अशा लोकांना कडेलोट केला असता आणि म्हणून आम्ही एक तारखेला ह्यांना जोडे मारा आंदोलन उद्धव ठाकरे साहेब माननीय शरद पवार नाना पटोले काँग्रेसचे इतर नेते अख्ख्या राज्यभरामध्ये हे आंदोलन सुरू राहणार हा आता कळस आहे काल जो मालवणला प्रकार झाला गृहमंत्र्यांना शरम वाटली पाहिजे हे सगळं पाहताना काय प्रकार आहे पोलिसांना तुम्ही शिव्या घालता भर रस्त्यावर पोलिसांची कॉलर पकडता गृहमंत्री आहेत ना आपण तुमच्या काळजाला धक्का नाही बसला की माझ्या पोलिसांवर हो। हां माझ्याच पक्षाचे गुंड शिव्या घालतायत धक्काबुक्की करतायत धमक्या देत आहेत काय चाललं या राज्यामध्ये ही कायदा सुव्यवस्था राष्ट्रपती काय करत आहेत राष्ट्रपतींना पश्चिम बंगालमधल्या कायदा सुव्यवस्थेची चिंता आहे हा शिवरायांच्या महाराष्ट्रात काय चाललंय त्याच्यावर त्यांना वेदना होत नाही की इतका मोठा पुतळा महाराजांचा तुटला आणि हे आमचे लोक इंडियन नेव्हीवर हे सगळं ढकलतायत हा इंडियन नेव्हीवर ढकलतात समुद्रामध्ये भारतीय नौसेनेच्या असंख्य बोटी आहेत उभ्या वर्षानुवर्ष त्या कोसळत नाहीत त्या कोसळत नाहीत त्या गंजत नाहीत त्या बुडत नाहीत पण समुद्रावरचा पुतळा शिवाजी महाराजांचा उद्ध्वस्त होतो का पंचेचाळीस काय मीटर काय किलोमीटर वेगानं वागे धावत आहेत गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा जाऊन बघा समुद्र समुद्र आहे ना गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा जाऊन पहा गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा एकोणीसशे एकसष्ट साली यशवंतराव चव्हाण आणि पंडित नेहरूंच्याच पुढाकाराने उभा राहिला समुद्रा समुद्रा समुद्रावर एक पुतळा आहे गेटवे ऑफ इंडियाचा आजही अभिमानानं त्या समुद्रावर गेटवे ऑफ इंडियावरती पुतळा उभा आहे मी सांगितलं शिवाजी पार्कचा पुतळा शिवाजी समुद्राचा आहे बाजूला चौपाटीचा आहे ना तिथे वारा वाहत नाही काय तिथे वारा वाहत नाही का एवढे धक्के पचवून हे लाटा पचवून हे पुतळे उभे आहेत कारण त्यात भ्रष्टाचार झाला नाही नो करप्शन झिरो करप्शन आणि आता तुम्ही नौदलाला भ्रष्टाचारी ठरवता तुम्ही भारतीय संरक्षण दलाला भ्रष्टाचारी बोलता ते मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस

यानी सोना है आप महाराष्ट्र की सोने का मिट्टी करना चाहते हैं मिट्टी में मिला देना आप देखा मला क्या क्या हुआ है आज भी देखिए समृद्धि महामार्ग पर कितने आज ये हमने फोटो छापे है खतम हो गया समृद्धि महामार्ग पूरी से चलो देख यांचा सगळा खेळ हा टेंडरचाच आहे त्यात पण पैसे खाल्ले असणार ही मोदी का जो हेलीपैड बनाया उसमें ही पैसा खाया होगा मोदी जी आप जरा ध्यान दीजिए उतरते समय आपका हेलीकॉप्टर तो में वीडियो वारे। वीडियो वारे। वीडियो वारे। अभी पता चला होगा बाळासाहेब ठाकरे हे उद्धव फक्त वडील नाही आहेत या महाराष्ट्राचा बाप आहेत आणि नारायण राणे बाळासाहेब ठाकरे बाबतीत इतके नमक हरामी करणार असेल तर मला असं वाटतं यासारखं दुर्दैवानं ज्या बाळासाहेब ठाकरे नारायण राणेंना मुख्यमंत्री केलं सर्व पदं दिली प्रतिष्ठा दिली त्यांच्या पुतळ्यापर्यंत तुम्ही जर येत असाल तर मला असं वाटतं जोडेमारा आंदोलन जे उद्याचं आहे ते योग्य आहे मी उद्या निघालो बघू ना आपण पण बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यामुळे जर यांच्या पोटात दुखत असेल तर यांच्या पोटाचं आता काय करावं अब्दुल खानाप्रमाणे का ऑपरेशन करावं का यांच्या पोटाचं मला सांगा जरा बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यावर तुम्ही हिंदू हृदय सम्राटांच्या शिवसेना प्रमुखांच्या ज्याने तुम्हाला अन्नाला लावलं ज्याने तुम्हाला प्रतिष्ठा मान सन्मान दिला ज्याने महाराष्ट्र उभा केला घडवला ज्याने मराठी माणसाला स्वाभिमान अभिमान दिला ज्याने महाराष्ट्राला अस्मिता दिली ज्याने महाराष्ट्राला लढायला शिकवलं शिवाजी महाराजानंतर त्या माननीय बाळासाहेब ठाकर्यांच्या पुतळ्यासंदर्भात आपण प्रश्न निर्माण करता हा कुठे फेडाले पाप थँक्यू